कबड्डीचा रणसंग्राम 2 मार्च आणि 3 मार्च 2019 रोजी छत्रपती शिवाजी मैदान, नेरळ येथे. या निमित्ताने karjat नगर परिषदेच्या शिवसेना भाजप युतीच्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार आणि विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन. आयोजक केतन सुभाष पोद्दार, माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य, नेरळ ग्रामपंचायत. जम्मू काश्मीरमधील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या बदल्यात भारतीय हवाई दलाने पाकिस्तानव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी ठिकाणांवर मोठी कारवाई केली. हवाई दलाने केलेल्या कारवाईचं सर्व स्तरातून कौतुक केलं जातं. पाकव्याप्त काश्मीरमध्ये हवाई दलाने सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना देश सुरक्षित असल्याचा विश्वास दिला.
सौगंध मुझे इस मिट्टी की,
यावेळी त्यांनी सौगंध है मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा, मैं देश नहीं रुकने दूंगा, मैं देश नहीं झुकने दूंगा, अशा प्रकारचे वचन भारतीयांना दिले.
सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने। सौगंध मुझे इस मिट्टी की, मैं देश नहीं मिटने दूंगा।
भारतीय वायुसेनेच्या या अभिमानास्पद कामगिरीस काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी यांनी सलाम केलाय. राहुल गांधी यांनी ट्विट करून सलाम केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी देखील पाकव्याप्त काश्मीरमधून चालणाऱ्या दहशतवादी कारवायांना चोख प्रत्युत्तर देणाऱ्या भारतीय वायुसेनेला सलाम असे ट्विट पवार यांनी केलंय. तर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांनी देखील भारतीय सैन्याचे आभार मानतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाचे कौतुक केलंय. आजच्या कारवाईनंतर मोदींच्या खंबीर नेतृत्वाखाली देश सुरक्षित असल्याचे सिद्ध झाले, असे अमित शहा यांनी म्हटलंय. खिलाडी अक्षय कुमारनेही ट्विटरच्या माध्यमातून भारतीय हवाई दलाला सलाम करत आपल्या भावना व्यक्त केल्यात. आपल्याला भारतीय हवाई दलाचा अभिमान असल्याचं अक्षयने म्हटलंय. आतमध्ये घुसून मारा, आता अजिबात शांत बसायचं नाही, असंही अक्षय कुमारने त्याच्या ट्विटमध्ये म्हटलंय.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.